ऐ या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून लिहिणार आहोत आणि वाचणार आहोत. आता हे आहे ऐ. ऐ ऐरणीचा, याचं चिन्ह कसं असते? डोक्यावर दोन रेषा, म्हणजेच या रेषेला मात्रा म्हटलं जाते. ठीक आहे, तर चला आपण लावू आता व्यंजनाला. कला ऐ कै, खला ऐ खै, गला ऐ गै, घला ऐ घै, चला ऐ चाई, छला ऐ छाई, जला ऐ जाई, झला ऐ झाई, टला ऐ टाई, ठला ऐ ठाई, डला ऐ डाई, ढला ऐ ढाई, नला ऐ नाई, तला ऐ ताई, थला ऐ थाई, डला ऐ डाई, ढला ऐ ढाई, नला ऐ नाई, पला ऐ पाई, फला ऐ फाई, बला ऐ बाई, भला ऐ भाई, मला ऐ माई, यला ऐ याई, रला ऐ राई, लला ऐ लाई, वला ऐ वाई, शला ऐ शाई, शला ऐ शाई, सला ऐ साई, हला ऐ हाई, ळला ऐ ळाई, शला ऐ शाई, न्यला ऐ न्याई, त्रला ऐ त्राई आणि श्रला ऐ श्राई. ऐ या स्वराचं चिन्ह म्हणजे डोक्यावर दोन रेषा आपण व्यंजनाला लावून लिहिल्या. मग त्याला वाचायचं कसं? कला ऐ काई, खला ऐ खाई, गला ऐ गाई, घला ऐ घाई, चला ऐ चाई, छला ऐ छाई, जला ऐ जाई, झला ऐ झाई, टला ऐ टाई, ठला ऐ ठाई, डला ऐ डाई, ढला ऐ ढाई, नला ऐ नाई, तला ऐ ताई, थला ऐ थाई, दला ऐ दाई, भला ऐ भाई, नला ऐ नाई, पला ऐ पाई, फला ऐ फाई, बला ऐ बाई, भला ऐ भाई, मला ऐ माई, यला ऐ याई, रला ऐ राई, लला ऐ लाई, वला ऐ वाई, शला ऐ शाई, शला ऐ शाई, सला ऐ साई, हला ऐ हाई, ळला ऐ ळाई, शला ऐ क्षाई, ज्ञला ऐ ज्ञाई, त्रला ऐ त्राई आणि श्रला ऐ श्राई. तर काय लक्षात आलं रे तुमच्या? आपण ऐचं चिन्ह ज्यावेळेस लावलं त्यावेळेस आवाज कसा आला? आईचा.